श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार की चैत्र नवरात्र जी आहे त्याविषयी थोडी माहिती बाकी होती सांगायची. आणि आपली चैत्र नवरात्र जी आहे ती आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की चैत्र महिन्याचा पहिला दिवस जो असतो किंवा आपला गुढीपाडवा जो असतो त्या दिवसापासून आपली चैत्र नवरात्र सुरुवात होणार आहे. तर आपण रामनवमीपर्यंत देखील ही जी अखंड 9 दिवस चालणारे आपण एक सेवा जी बोलणारे खूप आवश्यक आणि महत्त्वाची सेवा आहे ती मी तुम्हाला सांगेल आज. तर ती सगळ्यांनी करायची. बाकी तुम्हाला सेवा काय करायचं जमतं नाही जमतं माझ्या म्हणजे परीने मी पूर्णपणे तुम्हाला सांगण्याचा एक प्रयत्न करेल इथे की ती सेवा तुम्ही करायचीच आहे. प्रत्येकाच्या घरात ही सेवा घडायला हवी असं मी सांगेल. सगळ्यात आधी सांगेल की काल व्हिडिओ नाही आला, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती होतं जे रेग्युलर व्हिडिओ बघत असतात त्यांना की आम्हाला सुतक होतं, त्या कारणाने गंधमुक्तासाठी गावी गेली होती म्हणून कालचा व्हिडिओ स्किप झाला. आज बघते जेवढी मला म्हणजे जमेल तेवढं मी आज माहिती देण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. तर हा व्हिडिओ जो मी आजचा आत्ताचा आहे आपला, हा खूप आवश्यक असा व्हिडिओ आहे. व्हिडिओ थोडा मोठा झाला तरी स्किप न करता व्यवस्थित समजून घ्या. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चैत्र नवरात्रामध्ये आपल्या कुलस्वामिनी आईची सेवा करायची आपल्याला. आता वर्षामध्ये एका वर्षामध्ये 4 नवरात्री येत असतात. आपली असते शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्र आणि 2 गुप्त नवरात्री असतात, बरोबर. आपण कितीही सेवा करत असतो, कितीही संकल्पयुक्त सेवा महाराजांच्या करत असतो, पण आपल्याला अनुभव येत नाही किंवा आपल्याला दृष्टांत येत नाही किंवा आपलं संकल्पयुक्त सेवा करून देखील त्या पूर्ण होत नाही किंवा आपल्याला प्रचिती येत नाही, अनुभव येत नाही. तर अशा वेळेस काय होतं माहिती आहे का तुम्हाला, आपली कुठेतरी सेवा जी असते ती आपली कुलदेवीची किंवा पितरांची सेवा ही कमी पडत असते. तर आपण शारदीय नवरात्रामध्ये खूप थाटामाटाने मोठा उत्सव साजरा करतो आणि तेव्हा सेवा करतो, पण बाय चान्स त्यावेळेस आपल्याला सुतक, इटाळ, इर्दी बऱ्याच काहीतरी येत असतात, मग आपली सेवा राहून जात असते. एका वर्षामध्ये 4 नवरात्र असतात, तर कुठल्याही नवरात्रीला तुम्ही सेवा करू शकतात. तुमची कुलदेवीची सेवा, तुमची कुलदेवी कुठलीही असू द्यात, पण ह्या 4 नवरात्रींमध्ये तुम्हाला सेवा करायची असते तरीही चालेल. तर तुम्हाला सांगेल कुलदेवीचा कृपा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं असतं, तेव्हाच आपले जे सेवा असतात, कुठलीही सेवा असू द्यात, त्या फलित जात असतात, त्या मार्गी लागत असतात. आणि हे स्वतः महाराज देखील सांगत असतात, पितरांची आणि कुलदेवीची सेवा जी असते ती आपल्याला आधी करायला हवी. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की आपल्याला सेवा कोणती करायची ते मी तुम्हाला आधीच सांगते आणि व्यवस्थित व्हिडिओ ऐकून घ्या, स्किप न करता समजून घ्या सेवा जी सांगत आहे आणि सगळ्यांनीच ही सेवा करायची. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल आपल्या घरात अखंड दीप प्रज्वलित करणं खूप महत्त्वाचं आहे 9 दिवसांसाठी. उद्यापासून तर रामनवमी जी बोलली जाईल 9 दिवसही आपल्याला अखंड दिवा आपल्या घरात प्रज्वलित करायचा आहे. आता दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे मी माहिती टाकलेली आहे, ते तुम्ही पौर्णिमापर्यंतही करू शकतात किंवा या 9 दिवसात देखील करू शकतात तुमच्या इच्छेनुसार, पण पौर्णिमापर्यंत देखील पाठ वाचले आपण तरीही चालेल, ठीक आहे.
पण दिवा हा प्रज्वलित करायचा आहे तो आपल्याला रामनवमीपर्यंत, म्हणजे 9 दिवस अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि ही सेवा आपण सगळेच, जो कोणी नोकरी करतं, ज्याला कोणाला टाइम नाही सेवा करायला, असे व्यक्ती देखील ही सेवा करू शकतात. म्हणून सांगेल की सगळ्यांनी आपण ही सेवा करायची. आपल्या कुलदेवीसाठी हा दिवा प्रज्वलित करायचा आहे 9 दिवस आपल्या घरामध्ये. देवघर असेल, देवघरात केला अगदी एका साईडला तरी चालेल, किंवा देवघराच्या बाजूला छोटा पाट ठेवा आणि पाटावर फक्त दिवा प्रज्वलित केला तरीही चालेल. आपल्या घरात सगळ्यांच्या घरात फोटो, मूर्ती किंवा टाक असणं खूप आवश्यक आहे आणि असेलच असं मला पूर्णपणे 100% खात्री आहे की सगळ्यांच्या घरात असेल. दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा प्रज्वलित करत असताना तो कसा, कशाचा करायचा, काय करायचा ते मी तुम्हाला सांगेल. दिवा हा तेलाचा प्रज्वलित करायचा आहे. कोणता असावा दिवा, तर पितळी चालेल, लोखंडी चालेल, दगडाचा चालेल, मातीचा चालेल, कुठलाही दिवा असू द्या, तुमच्याकडे जो अवेलेबल आहे तो दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता. मी तुम्हाला बोलणार नाही की हा आणा किंवा तो आणा, कारण कसं सांगू का, मी माहिती सांगत असताना माझा व्हिडिओ जो ऐकत आहे तो प्रत्येक सेवेकरी काही प्रत्येक गोष्टी घरात आणू शकत नाही सांगितल्यानंतर. ज्याची त्याची परिस्थिती असते त्याच्यानुसार तो वस्तू वापर करू शकतो. अगदी मातीचा दिवा तुम्ही लावला तरीही चालेल. सगळ्यात आधी सांगेल, तुमचा भाव असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही मोठा चांदीचा दिवा लावाल आणि तुमच्या मनात भावच नसणार तर काही उपयोग नाहीये. म्हणून सांगेल तुम्ही दिवा कुठलाही प्रज्वलित करा, पण श्रद्धेने, आपल्या पूर्ण भावाने, मनातला भाव जो आहे तो विश्वास आणि भाव खूप महत्त्वाचा आहे, तो ठेवून आपल्याला सेवा करायची. दिवा कुठलाही घेतला तरी चालेल. तेलाचा दिवा आपण प्रज्वलित करू शकतो. आता तेल कुठलं वापरायचं, तिळाचं तेल असलं तर अतिउत्तम, विघ्न आपले टळत असतात तेलाचा दिवा लावल्यानंतर. तर तेल कुठलंही तुम्ही देवपूजासाठी जे वापरतात तेल ते घ्यायचं आहे. मी बोलणार नाही की हे घ्या का ते घ्या, तिळाचं असलं अतिउत्तम, पण कुठलंही घेऊ शकतात जे तुम्ही देवपूजेला वापरतात. त्याच्यानंतर तूप देखील तुम्ही घेऊ शकतात. गाईच्या तुपाचा तुम्हाला दिवा लावायचा असेल तरी देखील तुम्ही गाईच्या तुपाचा दिवा लावू शकतात. आता तुम्हाला सांगेल की आपण दिवा प्रज्वलित करणार आहोत, देवघरामध्ये करा किंवा देवघराच्या तेलाचा दिवा असेल तर देवघराच्या आणि म्हणजे आपल्या उजव्या बाजूला, देवघराच्या डाव्या बाजूला आपण देवघरासमोर बसत असतो. आता माझा हात उलटा दिसेल तुम्हाला सेल्फी कॅमेरा असल्यामुळे, तर देवघराच्या डाव्या बाजूला आपल्या उजव्या बाजूला हा तेलाचा दिवा ठेवायचा आणि आपल्या डाव्या बाजूला हा तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे तुम्हाला कोणता करायचा यापैकी एकच करायचा आहे, पण अशा पद्धतीने, म्हणजे तुपाचा असेल तर आपल्या डाव्या बाजूला आणि तेलाचा असेल तर आपल्या उजव्या बाजूला. लक्षात आलं असेल तुमच्या. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल दिवा प्रज्वलित करत असताना आता दिवा उद्याच्या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी प्रज्वलित करायचं आहे आपल्याला, कारण चैत्र नवरात्र चालू होणार आहे. तर तुमचं सकाळी जमलं नाही जमलं, कारण सगळ्यांची धावपळ असते. गुढीपाडवा म्हटलं की सगळे गुढी उभारा, उपाय तोडगे बरेच सेवा आहेत आपल्या. तर आपण संध्याकाळच्या वेळेस देखील हा दिवा प्रज्वलित केला अगदी तरीही चालेल. मनात काही शंका घेऊ नका, केव्हाही पहिल्या दिवशी आपण प्रज्वलित करू शकतो. ताई मी उपवास करू का? तुम्हाला उपवास धरायचा असेल करा, नाही उपवास करायचे नका करू. पहिल्या दिवशी करू का ताई, शेवटच्या तुमच्या इच्छानुसार ते करायचे, मी ते सांगणार नाही तुम्हाला. कुठलीही या सेवेला म्हणजे जो अखंड दिवा आहे याला कुठलंही बंधन नाही आहे, कुठलेही नियम अटी काहीच नाही आहे. फक्त तुम्ही दिवा प्रज्वलित करायचा आपल्या कुलदेवीसाठी. कुलदेवीचं नामस्मरण करून आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करत असताना जोड वाती घ्यायच्या आहेत. कापसाची वात घेतली तरी चालते, मौली असतो तो लाल धागा जो असतो त्याची वात बनवली तरीही चालते. मी कापसाची वात वापरत असते म्हणून मी तुम्हाला सांगत आहे, जी सेवा मी करते तेच मी तुम्हाला सांगेल. मी कापसाची वात बनवते. सव्वा हात म्हणजे आपला हा एक हात आणि याच्या पुढे थोडं एवढी घेऊन परत थोडीशी जास्त घ्यायची आहे, त्याला सव्वा हात बोललं जातं. तर सव्वा हात वाती आपल्याला दोन वाती जोड वाती बनवायच्या आहेत आणि त्या आपल्याला दिव्यात ठेवायच्या आहेत. कापसाची वात मी घेत असते. त्याच्यानंतर दिव्यामध्ये तेल टाका. तेल टाकल्यानंतर दिव्याची पूजा करायची आपण. पण दिवा प्रज्वलित करायच्या आधी आपल्याला देवघराच्या ज्या आपण दिशेला ठेवणार आहे तिथे पाट ठेवा छोटा, पाटावर आसन घाला. आसन हे कुठला पिवळा किंवा लाल कलर जो शुभ मानला जातो देवीला, किंवा हिरवा कलर जर असला तर अतिउत्तम असं आसन ठेवा. आसनावरती आपल्याला तांदळाची अष्टदल कमल काढा. अष्टदल कमल कसं काढायचं आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे व्हिडिओ. अष्टदल कमल नाही जमत तुम्हाला काढायला तर स्वस्तिक तरी काढा असं सांगेल. तांदळाचं हळदी कुंकू वाहा तिथे आणि ते तांदूळ तुम्हाला लाल करता आले तर अतिउत्तम. थोडा कुंकू घ्या हातावर आणि तांदूळ लाल केले तर, कारण हा शुभ कलर असतो आणि कुंकू हे आकर्षित करत असते देवीला. आणि अष्टदल जे कमल बोलतो आपण लक्ष्मी मातेला आकर्षित करण्यासाठी, कारण अष्टदल कमल म्हणजे कमळाच्या 8 पाकळ्या असतात हे बोललं जातं, त्याचा अर्थ असा असतो. म्हणून तुम्ही अष्टदल कमल काढलं तरी चालेल किंवा स्वस्तिक काढले तरी चालेल, लाल केले तांदूळ तरी चालेल किंवा हळदी कुंकू वाहिले तरी चालेल. त्याच्यावरती दिवा ठेवायचा आहे आपल्याला. दिवा ठेवल्यानंतर दिवाची पूजा करायची. ही सगळं आपण प्रोसेस करत असताना किंवा पूजा करत असताना आपल्याला सगळ्यात आधी सांगेल नामस्मरण करत राहायचं आहे कुलदेवीचं. तुमचं कुलदेवी कुठली आहे ते तुम्हाला माहितीच असेल, त्यांचं नामस्मरण करा किंवा ओम श्री कुलदेवताय नमः किंवा नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र अखंड जप करायचा आहे. नवार्णव मंत्र हा जप करत राहायचा, दिव्याची पूजा करायची, तेल टाकायचं आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे.
ठीक आहे, हा दिवाची काळजी घेणं आपल्याला आहे. 9 दिवस दिवा विझणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. रात्री झोपायच्या आधी दिवा बघायचं, काजळी वगैरे काढायची, सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे शुश्रूषा झाल्यानंतर आपण दिवा बघायचा आहे. याच्यासाठी आपल्या घरात काही नियम पाळले जातील, काही नियम नाही पाळले जाणार, तर त्याची शंका आणू नका, कारण ह्या सेवेसाठी नियम अटी याचं काही बंधन नाही आहे अखंड दिव्यासाठी. बाकी पाठ जे करणारे त्याच्यासाठी असतं, पण दिव्यासाठी मात्र काही नियम अटी नाही आहेत, त्यामुळे शंका घेऊ नका मनात. दिवा प्रज्वलित करत असतो आपण, दिव्यामध्ये ऑक्सिजनची खूप गरज असते, कारण दिवा हा विझू शकतो, लांब वात असल्या कारणामुळे थोडा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे आपण काय करायचं, त्याच्यामध्ये कापूर असेल, आता भीमसेनी कापूरच पाहिजे का ताई, तसं काही नाही, तुमची परिस्थिती परत मी सांगेल, जो तुम्ही वापरू शकता तो टाका. लवंग पण टाकू शकतात किंवा कमलगठ्ठ्याचा मणी असेल तो देखील टाकू शकतो. यापैकी कुठलंही एक वस्तू तुम्ही तेलामध्ये जो दिवा आहे त्याच्यात टाका आणि दिवा चालू ठेवा. आता कापूर उडाला, 2 दिवस राहिले, एक वडी जर आपण टाकली 2 दिवस राहते, दुसऱ्या दिवशी दुसरी वडी टाकून द्यायची तेलामध्ये. आता रात्री झोपण्यापूर्वी काजळी काढायची जबाबदारी. आता काजळी कशी काढायची ताई, जर विझला तर काजळी काढताना तर आपण काय करायचं, तेलाचा दिवा जर प्रज्वलित केला असेल देवासमोर तर आपण तेलाचा छोटा दिवा प्रज्वलित बाजूला ठेवायचा आहे आणि तो मोठा जो दिवा असतो त्याच्यावरून आपल्याला हा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. नंतर आपण काजळी काढायची. काजळी काढत असताना जर चुकून माकून जर दिवा विझला तर मग ह्या दिव्यावरून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. याला अखंड बोललं जातं, कारण हा छोटा जो दिवा असतो आपला तो त्या दिव्यावरून प्रज्वलित केलेला असतो आपण, बरोबर. या पद्धतीने करायचं आहे. फक्त तेलाचा दिवा जर तुम्ही प्रज्वलित केला असेल तर तेलाचा छोटा दिवा बनवा. तुपाचा जर तुम्ही दिवा लावणार आहेत अखंड तर तुपाचाच दिवा घ्या छोटा दुसरा, असं सांगेल. तर या पद्धतीने आपण काजळी काढू शकतो. रात्री झोपण्यापूर्वी काजळी काढा, सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे शुश्रूषा झालं तेव्हा काजळी काढा. ही सेवा करत असताना तुम्हाला नोकरीला जाता, ताई मला वेळ नाही, ताई मला हे म्हणजे बिलकुल त्यांनी ही सेवा आरामात सगळे काही करू शकतात. आणि सांगेल तुम्हाला आपल्या घरात निदान मी तुम्हाला सांगेल 108 वेळा म्हणजे एक माळ जप नवार्ण मंत्राची रोज करा, फक्त एवढंच करायचंय. बाकी तुम्हाला मी सेवा जास्त बोलणार नाही. ज्यांना जमतच नाही, मुलं लहान आहेत, नोकरीला जाते ताई, किंवा मला वेळच नाही आहे, सकाळी जाते आणि संध्याकाळी येते, किंवा माझी फॅमिली मोठी, फक्त एवढी सेवा तुम्ही करा तुमच्या घरात नवरात्रमध्ये. खूप खूप प्रभावी अशी सेवा आहे. तर छोटी का असेना पण सेवा नक्कीच व्हायला असेल, कुलदेवची व्हायला पाहिजे आपल्या घरात. अजून सांगेल तुम्हाला, समजा आपण नोकरीवर बाहेर गेलो किंवा रात्रीमध्ये, आता जरी नोकरी नाही किंवा रात्रीमध्ये बऱ्याच लोकांचा दिवा जो असतो तो म्हणजे बंद होतो किंवा काहीतरी कारणामुळे विझतो, हवेने बोला, तर मग बायकांना खूप प्रश्न येतात. तर तुम्हाला सांगू का, काही मनात शंका घेऊ नका. आपण प्रज्वलित आपली काळजी घेणं आपण काम करत असतो. झोपायच्या आधी आपण देवी आईचा दिवा बघायचा आहे, कारण सूक्ष्म रूपात त्या वास करत असतात आपल्या घरात ह्या 9 दिवसामध्ये. जेव्हा दिवा प्रज्वलित करतो त्या रूपाने, दिव्याच्या रूपात त्या तिथे आपल्या घरात वास करत असतात. आपण झोपायच्या आधी त्यांचा दिवाची वात बघणं म्हणजे त्यांना भेटतो आणि मग झोपतो, आणि त्याच्यानंतर विजला तर आपला काही त्याच्यात म्हणजे दोष नाही आहे. सकाळी उठल्यानंतर परत आपण त्यांचा दिवा बघायचा आहे देवीचा, बस. तर त्याच्यात काही शंका घेऊ नका. दिवा विझला तर काय होईल, काही होत नाही. त्यामुळे तुम्ही मनात शंका आणू नका. तुमचा भाव खूप महत्त्वाचा आहे, परत सांगेल, आणि मनात भाव ठेवून तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर ही आजच्या प्रकारे आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. जोडवातच आपल्याला घ्यायचं आहे, तेल कुठलंही घेऊ शकतात. अशी आपल्या घरात आपल्याला सेवा करायची आहे 9 दिवसांसाठी. तर ही होती छोटीशी सेवा जी नवरात्रीमध्ये आपल्याला करायची. बाकी सगळी जी सेवा होती, पाठ वगैरे वाचन करायची, ते आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. चला मग सांगितलेली सेवा जी ती कुलदेवतेच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री कुलदेवताय नमः.